साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अचलपूर पंचायत समिती अंतर्गत पथरोड ग्रामपंचायत आणि पथरोड ग्रामपंचायतमधील प्रधानमंत्री आवास योजनेत मोठा घोळ झाल्याची बातमी आपण सहारा समाजाच्या माध्यमातून प्रकाशित केलेली होती. आणि आज शासनाकडून प्रधानमंत्री आवास योजना असो या रमाई आवास योजना असो, यामध्ये जवळपास त्यांना 1,38,000 या 1,40,000 अनुदान मिळतो आणि त्यामध्येही तो पुरेसा नाही आणि 1,38,000मध्ये कुठल्याही लाभार्थ्याचा घरकुल पूर्ण होत नाही आणि त्यामध्येही शासनाकडून जो 1,38,000 भेटतो त्यामध्ये 1,20,000 रुपये हे पंचायत समितीमार्फत मिळतो आणि जो बाकीचा जो उर्वरित आहे 24,000 रुपये जे काही असेल ते 18,000 या 24,000 ते मात्र त्या MREGS माध्यमातून निघतो आणि ते त्याला रोजगार सेवकाच्या माध्यमातून त्यांचे मस्टर भरल्या जाते आणि त्या मस्टरानंतर त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होतो. मात्र रोजगार सेवकाच्या हलगर्जीपणामुळे पथरोड भागातील आणि पथरोड गावातील जवळपास 4 वर्षापासून या जो अनुदान आहे तो अनुदानापासून ते वंचित आहे आणि या अनुदानासाठी वारंवार जे लाभार्थी आहेत ते पंचायत समितीत चकरा मारतो. मात्र पंचायत समितीतील गट विकास अधिकारी यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही जबाबदारी ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि पदाधिकाऱ्यांची आहे. मात्र जर पदाधिकारी आणि ग्रामसेवक जर मिलीभगत करत असेल तर याला जबाबदार कोण? आणि आज जवळपास 4 वर्षापासून लाभार्थी या अनुदानापासून वंचित आहे. आपल्यासोबत एक लाभार्थी आहे, संजयजी गणगणे यांचा घरकुल झालेला आहे. 1 वर्ष बांधकाम पूर्ण झाला आणि यामध्ये नियमसुद्धा आहेत. जेव्हा घरकुलाचा आपण गड्डे खोदण्यापासून जे काम करतो सुरुवातीच्या पायापासून त्याचे मस्टर काढण्याची जबाबदारी ही रोजगार सेवकाची आहे आणि रोजगार सेवक मात्र संपूर्ण घर झाल्यावर त्यांचे मस्टर टाकतो. मात्र त्या मस्टर न टाकल्यामुळे त्यांचा जो 1 लाख रुपये त्यांना मिळाले आणि 20,000चा चेक आता हा रखडलेला आहे आणि रोजगार हमीतले पैसे सुद्धा राहिलेले आहे. काय याच्याशी थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल, तुमचा घर केव्हा झाला घरकुल? म्हणजे
12 महिने होऊन गेले माझ्या घराला आणि मला म्हणे की आज येते, सकाळी येते, पण आले नाही आहे आणि 20 पण नाही आले आणि ते 18 पण नाही आले माझे.
मग तुम्हाला जर 20 टाकले तर 18 भेटणार नाही असं कोण म्हटलं?
हां, तर मला गट अधिकारी अरबट साहेबांना.
त्यांनी म्हटलं.
हा हा.
आणि रोजगार सेवक सुद्धा आणि तो जो आपल्याला इंजिनियर जो येतो त्यांनी सुद्धा हे म्हटलेलं आहे.
हां हां, त्यांनी पण म्हटलं मला तुम्हाला मिळणार नाही म्हणे ते. तुम्हाला म्हणे जर तू 20,000 टाकले तर तुम्हाला 18,000 मिळणार नाही म्हणे.
20,000 टाकले तर 18,000 मिळणार. मात्र ही जबाबदारी मस्टर टाकण्याची जबाबदारी कोणाची आहे?
मस्टर टाकणार ते तो मस्टर पवन दांडगे.
पवन दांडगे. आपण ह्या जो रोजगार सेवक आहे पवन दांडगे, ही सर्व संपूर्ण जबाबदारी रोजगार सेवकाची आहे. मात्र कुठंतरी 4 वर्षापासून जो रोजगार सेवक मस्टर भरतो त्या मस्टरमध्ये ज्यांचे नावं टाकतो त्यांच्या नावाने पैसे काढले जाते. आता या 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 अनेक अनेक लाभार्थी आहेत आणि अनेक लाभार्थ्यांचे पैसे हेच सुद्धा 4 वर्षापासून त्यांना मिळाले नाही. मात्र यामध्ये शंका कुशंका निर्माण होत आहे आणि जे मस्टर जो रोजगार सेवक ज्यांच्या खाते देतो त्यांच्या खात्यातून ते पैसे निघतात आणि यामध्ये घोळ झालेला आहे. जवळपास 4 वर्षात या घरकुल आणि लाभार्थ्यांचे पैसे एक तर काढले गेले असेल या यांच्या हलगर्जीपणामुळं ते जे लाभार्थी आहेत त्यांचा मोठा नुकसान होत आहे आणि त्यासाठी जबाबदार याला ग्रामपंचायत आणि रोजगार सेवक आहे. मात्र आता अनेक अनेक लाभार्थ्यांनी पंचायत समितीला निवेदन दिलेलं आहे आणि यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा येथील जे लाभार्थी आहेत ते उपोषणाला बसण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आणि आज 4 वर्षापासून जे लाभार्थी आहेत 1,38,000मध्ये घर होत नाही, त्याच्यामध्येही त्यांचेवाले जर 20-25 हजार रुपये जर त्यांना मिळत नसेल तर याला प्रशासन जबाबदार आहे आणि प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी आणि याच्यावर रोजगार सेवकावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा होत आहे. आणि दुसरीकडे आपण बघतो आहोत की ज्या गरजू लाभार्थ्यांना घराची आवश्यकता आहे त्यांना फाईला जमा करून त्यांच्या फाईला सुद्धा या पंचायत समितीमधून गहाळ होतात. मात्र काही असे पदाधिकारी आहेत की त्यांनी एकाच जागेवर 3-3 घरकुल बांधलेले आहेत आणि 3 मजली बिल्डिंगची सुद्धा परवानगी आहे का नाही आहे, मात्र त्यांनी एका जागेवर 3 घरकुल घेण्याची चर्चा सुद्धा पदाधिकाऱ्यांच्याकडून झालेली आहे आणि पदाधिकाऱ्यांनी हे बांधकाम केलेलं आहे. आणि मात्र जे लाभार्थी आहेत, ज्यांचे घर पडलेले आहेत, त्यांना घराची सध्या फाईलसाठी वनवन त्या पंचायत समितीत मारावा लागतो आणि या भ्रष्टाचाराला ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार असल्याचे बोलले जात आहे. कारण BDO साहेबांनी सांगितलं यावर रोजगार सेवकावर कारवाई करण्याचं काम ह्या ग्रामपंचायतचं आहे आणि ग्रामपंचायतनं दखल घ्यावी. आता या प्रशासनाच्या गोलमट कारभारामुळे लाभार्थी मात्र या अनुदानापासून वंचित आहे. त्यामुळे शासनाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि लोक जे वरिष्ठ अधिकारी आहेत यांनी दखल घेऊन संबंधितावर कारवाई करण्याची मागणी लाभार्थ्यांनी केलेली आहे. सहारा न्यूजसाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.